खूब जमेगा रंग जब सब दोस्त एक साथ घूमने निकलेंगे. आणि हो, बऱ्याच दिवसानंतर आम्ही मित्र कंपनी निघालो गुजरातला IPL matches व इतर टुरिस्ट प्लेसला भेट द्यायला. मी पाठीवर सामानची बॅग घेऊन निघालो. माझ्यासोबत मुन्ना पण निघाला. शरद आप्पा धनकी यांची इर्टिगा आम्हाला गुजरातला घेऊन जाण्यासाठी तयार होती. आई रजा उदो उदो म्हणत आमच्या प्रवासाला झाली सुरुवात. धाराशिवच्या पंपात आम्ही CNG भरण्यासाठी आलो. नियमाप्रमाणे काही अपव्यय घडू नये यासाठी CNG भरत असताना गाडीच्या खाली सर्वांना उतरावं लागते. आम्ही सर्वजण खाली उतरलो. शरदने गाडीमध्ये CNG भरला, पण इथं झाला मोठा प्रॉब्लेम. तो प्रॉब्लेम असा होता की मुन्ना आणि बबलू यांच्यामध्ये भांडण सुरू झालं की पाठीमागच्या सीटवर मी बसणार नाही. तो म्हणत होता मी बसणार नाही. जवळजवळ 5 मिनिटं हे भांडण चाललं आणि शेवटी मुन्नानं सरतं घेतलं आणि तो मागे जाऊन बसला. पुन्हा आमचा गुजरातच्या दिशेने प्रवास सुरू झाला. दुपारचे 2 वाजले होते. उन्हामुळे अंगाची लाहीलाही होत होती. मग आम्ही बीडमध्ये एका रसवंती गृहावर थांबलो. सर्वांनी थंडगार उसाचा रस घेतला आणि पुन्हा प्रवास सुरू झाला. गुजरात हे तब्बल 900 किलोमीटर इतके दूर होते. गाडीमध्ये बसून बसून कंटाळा येऊ नये म्हणून आम्ही 100-150 किलोमीटर अंतर पार केल्यानंतर हॉटेलवर चहा पाणी किंवा कोल्ड्रिंक्स घ्यायचो. सायंकाळचे 6 वाजले, रोजची चहा प्यायची वेळ झाली आणि आम्ही चहा प्यायला थांबलो. मी तोंडावर थंडगार पाणी मारून फ्रेश झालो. इथं आम्ही चहा आणि टोस्ट घेतले. सर्वजण फ्रेश झाले होते, चहा घेतला होता, त्यामुळे सर्वांच्याच अंगामध्ये उत्साह संचारला होता. मग आम्ही सर्वजण गाणे म्हणून एन्जॉय करू लागलो.
तेरी जुल्फों से खेलूंगा मैं, तुझको बाहों में ले लूंगा मैं. तेरी जुल्फों से खेलूंगा मैं, तुझको बाहों में ले लूंगा मैं. दिल तो देते हैं आशिक सभी, जान भी तुझको दे दूंगा मैं.
धमाल मस्ती करत बघत बघत आम्ही जळगाव जिल्ह्यात आलो. हा जिल्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये येतो. चाळीसगाव रोडवर मोठ्या प्रमाणात डोंगराळ भाग पाहायला मिळाला. आम्ही तिथं थांबून दरीखोरे डोंगराळ भाग बघितला, फोटो सेशन केलं. इथंच एक माकड भुकेनं व्याकुळ झालेलं निवांत बसलं होतं. हे आमच्या लक्षात आलं. आम्ही त्याला एक केळी खायला दिली. तेही आनंदानं पटापट केळी खात होतं. पुढे आल्यावर आम्हाला एक लांबून नदी असल्यासारखी दिसत होती, पण आम्ही ती थांबून बघितली. ती नदी नव्हती, तर सौर ऊर्जेचा एक मोठा प्लांट होता. रात्री 10 वाजता संभाजीनगरला आलो. तिथे एका चांगल्या हॉटेलमध्ये जेवण केलं आणि पुढे निघालो. पहाटेचे 3 वाजले होते. गुजरातला पोहोचलो. आम्ही गुजरातला कुठे कुठे फिरलो हे आपल्याला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. पुढचा माझा ब्लॉग नक्की बघा. आम्ही एक विश्रांतीसाठी एका लॉजवर थांबलो. सर्व प्रवास करून थकले होते, त्यामुळे सर्वजण निवांत झोपले. Good night.